नमस्कार मंडळी, स्वागत आहे चॅनल RajKadamVlogs. तर हा डेली व्लॉग सिरीजचा तिसरा व्लॉग असणार आहे. तर आलेलो आहे मी वरती म्हणजेच मिरजोळीच्या महालक्ष्मीच्या मंदिरात. तर माझ्या पाठी पाहू शकता तुम्ही आहे ते मंदिर खूप सुंदर असं आणि कमळ सुद्धा आहे तिथे, आता फुलतीलच म्हणजे. तर आता वरती येण्याचं कारण म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे दुर्वा आणि गणपती आपल्याला दाखवायचे आहेत. तर आलेलो आहे शुभम सोबत. तर आता जाऊया आता काढायला तेच. इथे तुम्ही ते फुलं पाहू शकता, त्याला म्हणतात सोनवेल. आपल्याला गणपती बाप्पासाठी न्यायची आहेत घरी. खूप आहेत, मुंबईला याचा खूप चांगला भाव मिळाला असता जर मुंबईला असतं तर. पण काय गावच्या ठिकाणी वाटलं तर असं ते बाजूच्या रानात जायचं आणि काढावं. कितीतरी फुलं आहेत, तर जरा मोकळं करूया आता हे रान थोडंसं. तेरडा काढलेला जात आहे. परत वर आलोय ह्याच्यासाठी. जे जे अत्यावश्यक आपल्याला गोष्टी पाहिजे होत्या त्या आपण काढलेल्या आहेत, जसं की दुर्वा, नंतर काय होतं तिरडा होता, बेल होता आणि सोनवेल होते.
सोनवेल सोनवेल.
तर त्यात आपण काढलेली आहे आणि आता जाऊया आपण घरी. पाऊस पण आलेला आहे, थेंब थेंब ढगाळ वातावरण आलेलं आहे. तर जाऊया लवकरच पाऊस पडण्याच्या अगोदर. जाता जाता पाऊस आलेला आहे कडकडून एकदम. आता थांबलो आम्ही शेड खाली इथे.
असं मी तर आत गाडी रे, पण त्याची बोललो तिकडे जाऊया.
तर पाऊस एकदम कडक आलेला आहे, थांबलो जरा आम्ही इथे. बरं वाटतंय, थंड थंड एकदम. भिजलो पण थोडासा. आलेले आहेत छकुली ताई गणपती बाप्पा घेऊन. चला या आता बाहेर या. हळू हळू एकदम हळू. मोरया. चला शेठ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
मम्मी येते का बघ मावशी झाली असेल आंघोळ तर.
मम्मी.
हा केवढा मोठा टिका आहे. रामकृष्ण हरी.
गंगूबाई काठेवाडी.
नाही हा? नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. ए वायर छपल्या. मोरया. या या.
उजवा पाय टाका.
उजवा म्हणजे
राईट.
राईट. थांब थांबा, ठेवू नको गणपती.
आणि मला बोलू.
ते रांगोळी नाही टाकली. कुठे लवकर ये.
डिंग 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 डिंग
इथे काय तिकडे
कुठे ठेवायचं लवकर?
डिंग डिंग.
तिथे दोन रांगोळी कुठे जराशी खाली असं.
इकडे तोंड करायचं ना.
हा इकडे, तिथे तिथे.
पुढे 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 पुढे. तिथे हात दुखते ना.
कसा परफेक्ट टायमिंगला आलो मी एकदम.
एकदम राईट टाइम.
मला वाटलं असं.
याचा सगळ्यांचा एक फोटो घ्या.
Yes yes. आमच्या काकांनी गणपती आणला. तर मंडळी सकाळी तुम्ही पाहिलं आम्ही गेलेलो वरती दुर्वा तिरडा आणि ते काढायचं का. आलोय घरी आता, चहा पित आहे, आंघोळ फ्रेश झालेले आहे एकदम. चहा पित आहे, त्यासोबत बिस्किट आपलं पार्लेचं. पाऊस पडतोय सुंदर असा, मजा येते. आता जाऊया आपल्या गावाला, सोनगावात दुपारी जाणार आहोत आपण, कारण का इथं आता गणपती होता खाली, तर आपण ते सगळं आपण त्यांचं करून आता निघतोय. आता म्हणजे आता नाही, 1 वाजता निघणार आहोत. तर आपण आपल्या गावाला जाणार आहोत आणि पुन्हा एकदा मजा करणार आहोत. तर राहा या ब्लॉगमध्ये आणि बघा आजच्या दिवसात काय काय घडतंय ते.
मिलिंद जरा इकडे, अनिल जरा मागे हो. थोडी तुळस दिसू दे.
बघा आता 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 सांगा काय ते दिसतंय सगळे.
हा.
तर मंडळी निघालो आम्ही आता आपल्या सोनगावात जाण्यासाठी. तर आलेला आहे पाऊस. असंच होतंय 2-3 दिवस, कुठे निघायला जातोय तर पाऊस येतोय. ढग तुम्हाला दिसत नाहीत पण पाऊस आलाय. वा आवाज येत असेल तुम्हाला पाऊस आलाय की नाही. तर आता आम्ही निघालो आहोत सोनगाव जाण्यासाठी आपल्या गावाला आणि गणपतीचं डेकोरेशन आणि कसं केलं असेल ते बघूया आता जरा. हा बरं वाटतंय जरा, पुन्हा एकदा 1 वर्षाने आलो आपल्या गावाला जातोय आता चाकरमानी म्हणून. तर बघा या ब्लॉगमध्ये आम्ही रात्री काय धमाल करतो आणि मजा करतो आपल्या गावाला. तर तुम्ही नसाल आला तर या ब्लॉगद्वारे तुम्ही आनंद घेऊ शकता. तर जाऊयात पुढे. ओके.
बाय.
तर मंडळी, आम्ही आता चाललो आपल्या गावाला, सोनगावात काकवाडीत. तर आमची मंडळी असं आम्ही सगळे बॅक सीटला बसलेलो आपल्या आपल्या कसल्या STच्या. तर चांगला असा पाऊस बीस पडतोय.
काहीतरी साहित्य राहिलेले आहे.
साहित्य राहिलेले आहेत, आता मिळत आहेत, फरशीवर मिळतील आणि जाऊ पुढे.
बाय बाय करा जरा बसला. बाय बाय करा.
आलेलो आहोत आम्ही पीर लोटाजवळ आणि बघू शकता काय कडक अशी ड्रॉइंग केलेली आहे. बैलगाडा शर्यत, नाद एकच बैलगाडा शर्यत.
वा.
त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत.
ए.
सुशांत दादा आम्हाला घ्यायला आलेला आहे. नमस्कार, काय म्हणता? आता चला जाऊयात घरी. आमची मंडळी सगळी इथे.
A few moments later.
बोल तू घे. स्टँड वर स्टँड आतमध्ये घे.
आला पण चालू सकाळी, आला पण सकाळी चालू.
A few moments later.
हलवायचं नाही पुढे घालतो सुरू. ए सुजल घे पण, सुजल आहे. ए रुपये ती माझी आहे. ए आपे घे चल.